इंस्टाग्रामवर भेटलेल्या पाच जणांच्या टोळीने ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याचा प्रयत्न. सोलापूर शहरात एका ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच जणांच्या टोळीला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. या आरोपींच्या चौकशीत धक्कादायक बाब समोर आली आहे. हे सर्वजण इंस्टाग्रामवर एकमेकांना भेटले आणि त्यानंतर त्यांनी दरोड्याचा प्लान आखला होता. या टोळीत चार तरुण आणि एक अल्पवयीन मुलगा असून लाखोंचे दागिने असलेले दुकान, जिथे गर्दी कमी असते आणि सहज पळून जाता येईल अशा ठिकाणांची त्यांनी रेकी केली होती. सोलापूर विजयपूर महामार्गावरील श्री समर्थ ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या आठ दिवसात या गुन्ह्याचा छडा लावला. या टोळीने एक नोव्हेंबर रोजी रेकी करून दरोड्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांमध्ये अजिंक्य चव्हाण राहणार वारजे माळेवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर, समर्थ समीर गायकवाड, सार्थक दशरथ गायकवाड, अनिकेत पांडुरंग गायकवाड आणि साहिल दशरथ गायकवाड यांचा समावेश आहे. एक नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास हे सर्वजण दमानी नगरातील गोल्डन जिम समोरील मैदानात जमले. तिथे त्यांनी दरोड्याचा प्लॅन आखला. साहिल आणि समर्थ यांनी दुकानाची रेकी केली आणि दरोड्यासाठी समर्थ ज्वेलर्सची निवड केली. दरोड्यासाठी त्यांनी रात्री पावणे आठची वेळ निवडली होती. दरोडा टाकण्यासाठी दोन दुचाकींवरून सहा जण दुकानाजवळ पोहोचले. मात्र दुकानदाराच्या आरडाओरडीमुळे आजूबाजूचे लोक जमू लागले आणि अवघ्या तीस सेकंदातच हे दरोडेखोर पसार झाले. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने साहिल गायकवाड, समर्थ गायकवाड, सार्थक गायकवाड, अनिकेत गायकवाड आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. दरम्यान ज्वेलर्स दुकानातील सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पोलिसांनी तब्बल एकशे पंचवीस सीसीटीव्ही फुटेज तपासले. एका दुचाकीमागे दुसरी दुचाकी जात असल्याने पोलिसांनी त्या दुचाकींचा शोध घेतला आणि गुन्ह्याचा छडा लावला. या गुन्ह्यात एक विधी संघर्षग्रस्त बालकही सहभागी आहे.